तर आता आमचा चहा वगैरे झालाय, मम्मीकडे आले होते. तर आता मम्मीने पण फर्निचरचं काम चालू केले. तर आता सकाळी माझे पहिले काम असतं ते म्हणजे डबा बनवणे, स्वयंपाक करणं. पहिले मी उठल्यानंतर किचनमध्येच सगळं काम आवरते, त्यानंतर बाकी बाकीचे सगळे कामं करत असते. तर आज आपण मस्तपैकी पुन्हा एकदा मुगाचं मदगं करणार आहे, कारण आईंच्या आई आलेलं होतं, त्यांना आवडतं, त्यांना जायचं होतं. सकाळी मी लवकरच स्वयंपाकाला लागली, डब्यासोबत स्वयंपाकही करून घेतला. तर मुगाची डाळ शिजल्या गेली होती, म्हणजे ते मुग सग म सगट मूग असतात ते शिजले गेलेले होते. आणि मिक्सरमध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, खोबरं याची पेस्ट केली. तर तुम्हाला मागच्या वेळेस ही रेसिपी शेअर केलेली होती. आणि मिस्टरांच्या डब्यासाठी भेंडीची भाजी केलेली होती. तर सगळा स्वयंपाक झाला होता आणि इकडे भेंड डबा वगैरे भरण्याचं चाललं होतं. आणि बा डबा भरल्यानंतर सईची घाई असते, पप्पांना बॉटल देणं, डबा देणं, पण एका वेळेस तिला डबा बॉटल दोन्हीही घेता येत नाही. तर त्यांची पण तयारी झाली होती, तेही निघाले होते. आणि आता सकाळी माझे स्वामींचे गाणे असतात ते लावायचे बाकी होते, तर ते वगैरे स्वामींचे गाणे वगैरे लावेल. आणि एक बघा, सई रोज तिच्या पप्पांना जाताना एक पा देते आणि त्यानंतरच ते निघतात ड्युटीला. तेही आता निघाले गेले. आई अक्का बसलेल्या होत्या आणि छानपैकी आपली ही मुगाचं मदगं म्हणतात याला, ते छान झालेलं होतं. तर मला तर जास्त आवडतं भातासोबत, त्यामुळे इकडे एका साईडला आता भातही टाकून दिलेला आहे आणि आमच्यासाठी चहाही आता ठेवला गेला होता. तर आता सई पण उठते लवकरच, सई लगेच उठते, माझं डबा वगैरे होतो आणि त्यानंतर ती उठते. आणि आता आम्ही याचा चहा वगैरे घेऊ, भांडे वगैरे सगळं माझं किचन क्लीन झालं होता, कारण स्वयंपाक झाल्यानंतर भरपूर सारे भांडे निघतात. तर सगळं माझं किचन आवरलं गेलं होतं. त्यानंतर आता सगळ्यांना चहा देईल, कारण माझा डबा किचन वगैरे आवरतो, सगळ्यांच्या बाकीची तयारी चालू असते.
नाही ना बाई, काय खावा काय एवढं
अहो स्वयंपाक केलाय
एवढा लवकर कसाल काय तू?
मी, लवकरच केला, तुम्हाला लवकर जायचं होतं म्हणून. पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मस्त ऊन पडलेले आहे बाहेर, रिमझिम नाही आहे आज. तर रोज सकाळी ऊन पडते आता तीन दिवसापासून, सोमवारपासून. आणि आता माझं घरातली सगळी कामं आवरली आहे आणि आता अक्कांना जायचं आहे, तर त्यांना आता जेवण जेवण करायला देते. तर व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. साडेनऊ वाजले, अक्कांना वेळ होईल त्याच्यामुळं अक्का जेवण करून घेत आहे लवकर. त्यांना म्हटलं ते थांबा, पण त्या काही थांबायला तयार नाही आहे. का हो अक्का?
नाही ना बाई, घरी तू पाहिलं ना किती फोन फोन चालू आहे. नगरला बी गेली तिथे म्हणत होते केव्हा येणार, काल बी तिथे आले तिथं बी फोन आला.
त्यांना आवडतं मुगाचं बदकं म्हणतं ना, मदकं, ते आवडतं, मग केलं होतं त्यांच्यासाठी.
हा
बॅग बिग तयार आहे अक्कांची, भरूनच ठेवली अक्कांनी.
जेव्हा मग पोटभर काय लागलं तर सांगा अक्का.
नाही नाही, काहीच नको आता बस.
तर अक्कांचं जेवण झालं तर अक्कांना सोडवण्यासाठी आम्ही ना स्टँडवरती आलो. सईला ना मामाच्या घरी सोडून आलो, कारण आम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं आणि आमचं मार्केटमध्ये काम होतं, कारण आईंना ना धरायचे आहे. सोळा शुक्रवार असतात संतोषी मातेचे, तर ते उपवास पकडायचे होते. तर पुस्तक म्हणजे कहाणीचं पुस्तक घ्यायचं होतं व पूजेसाठी सामग्री घ्यायची होती. तर आम्ही स्वामी केंद्रात आलो. आज गुरुवार होता ना, तर दर्शनासाठी. तर आईंनीही स्वामी केंद्र बघितलं नव्हतं, तर आम्ही दर्शन घेतलं. चला म्हटले, तर पावसामुळे ना आता केंद्रामध्ये पण यायला जमत नाही, तर बाहेर म्हणजे आपण जास्त पडतच नाही ना, पावसाचं खूप चिकचिक होते. तर सई पण असते सोबत कायम. तर आज आज तिला आम्ही मम्मीकडे ठेवलं, कारण बाहेर नंतर म्हणजे ऊन पडतं पण बाहेर नंतर रिमझिम चालूच होते, कधीही पाऊस पडतो. तर सईला ना घरीच ठेवलं होतं मम्मीकडे. आणि आता मी म्हणजे मम्मीकडे जात असते, तरच बाकी कुठे जास्त नाही. तर मम्मीचं घर आहे ना माझ्या घरापासून काही दहा पंधरा मिनटाच्या अंतरावरचे पायी गेलं तर. तर सईला मम्मीकडे ठेवलं होतं, तर पुन्हा आम्ही मम्मीकडे आलो, कारण सई होती मम्मीकडे. तर आई बोलल्या मी घरी जाते, तू सईला घेऊन ये. तर मी मम्मीकडे गेले तर आम्हाला मार्केटमधून यायलाच चार साडेचार चार वाजले होते. तर आता मी मम्मीकडे आले, मम्मीनी सगळ्यांसाठी चहा ठेवला. तर सईचे पप्पांचंही मग थोडंसं काम होतं सिन्नरमध्ये, तर कंपनीचं, तर तेही आले कंपनीतून. तर त्यांनी कॉल केला होता, तर म्हटले इकडेच आहे मी, तर तेही आले. आणि तुम्हाला आहे ना मम्मीच्या घरी फर्निचरचं काम चालू आहे, तर काय काढलं आहे बनवण्यासाठी सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि मम्मी तुम्हाला सगळी काय माहिती देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि मेन म्हणजे मम्मी तुम्हाला आहे ना दिव्यांची माहिती देणार आहे. तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदो आणि आपलं देवघर कसं असावं हे सगळं काही मम्मी तुम्हाला सांगणार आहे. तर आम्ही ना थोडं मार्केटला गेलो तर आई ना आम्ही, तर सईला इथंच ठेवलं होतं, आई घरी गेले आणि इकडे आली आहे सईला घ्यायला.
नको सई.
आणि चला आता मम्मी चहा केलाय, चहा टाईम झालाय आणि पूर्ण डोकंही दुखतंय आज माझं.
हा घे चहा त्यांना दे. मजा आली तुला?
शेवटच्या रूममध्ये होतं मम्मीच्या इथलं, तर आता किचनमध्ये. तर का तर तुम्हालाही सांगते, मम्मी ये ना. तर आता आमचा चहा वगैरे झालाय, मम्मीकडे आले होते. तर आता मम्मीने पण फर्निचरचं काम चालू केले. तर आता सोफा वगैरे तुमचं सगळं काही दाखवले. तर आता ना देवघर करायचंय तिला पुन्हा. तर बाकीची सगळी माहिती मम्मी देईल, कारण मम्मीचं बोलणं सगळ्या ताईंना आवडतंच.
सांग तुझ्या देवघराबद्दल माहिती आता.
दे देवघराचा काय प्रॉब्लेम झालाय, माझं देवघर खूप छान आहे ते पण, आणि खूप मस्त आहे. आणि मी पहिल्यांदा देवघर ते केलेलं आहे, त्याच्यामुळे ते मला फार आवडतं. असं काही नाही का आता आपण नवीन करतोय मग ते देवघराला नाव असं म्हणायचं का मला नाही आवडत का आता, असं असं काहीच नाही आहे ताई. पण आता माझ्या महालक्ष्मी देवाऱ्यात असतं आणि ज्यावेळी मी देवारा केला होता त्यावेळी महालक्ष्मी नव्हती बसवीत मी, आणि नंतर मी महालक्ष्मी बसवायला लागले. कारण माझ्या घराला आता झाले बारा तेरा वर्ष झालेले आणि महालक्ष्मीला फक्त सहा वर्ष झालेले. तेव्हा एवढा विचार नव्हता केलेला का आता देव्हाऱ्यात महालक्ष्मी पण येतील, त्याच्यामुळं मग त्या नंतर आलेल्या होत्या, त्याच्यामुळे ते त्या पण मी देवाऱ्यातच ठेवत होते ना, मग ती गर्दी गर्दी वाटायला लागली, कारण देवारा छोटा पडला आणि मग सगळे देव गर्दी गर्दी वाटायला लागली होती. पण मग मी दोन तीन वर्ष काढून घेतले, पण आता बोलले का आता आपण पण थोडासा मोठा देवारा करू, मग आपले देव पण खूप सुंदर वाटतील. आणि इथे ना लाईटीचा खूप प्रॉब्लेम पण यायचा, लाईट त्या देवाऱ्यात आहे ना फक्त झिरो लावायला लागायचा, आणि त्या झिरो आणि तो देवारा असा खाली होता ना, त्याच्यामुळं असा प्रकाश जेवढा पाहिजे तेवढा नव्हता भेटत देवाऱ्याला. त्याच्यामुळं माझं मन तिथं थोडं खायचं का देवाऱ्यात आहे ना लाईट अशी, आणि पूजाला आहे ना तो खूप असा रुंदीला होता, त्याच्यामुळं माझं तोंड इकडं व्हायचं आणि मी अशी सरळ जर बसले ना तर मला देव ठेवायला प्रॉब्लेम होत होता आता.
आणि अशी पूजा वगैरे पण नव्हती ना येत करता.
त्याच्यामुळं मग मी आता भर म्हणजे दोन तीन वर्ष काढून घेतले, पण मग आता योग आले असं समजा का देवारा करायचे योग आले, त्याच्यामुळं माझा देवारा खूप सुंदर होणार आहे आणि छान होणार आहे. तो तुम्हाला पण मी कसं करणार आहे काय करणार आहे सर्व व्हिडिओ शेअर हो शेअर करेल.
व्हिडिओ शेअर करेल.
<laughs> त्याच्यामुळं मग तुम्ही पण बघा, कारण आता तर वाटतंय का देवारा आपला खूप सुंदर होणार आहे. त्याच्यामुळं मग आता जे आम्ही त्या देवाऱ्याचे फोटो काय घेतलेले आहे तर फोटो खूप आवडले मला का असं खरंच आपला देवारा होणार आहे. पण आता झाल्यावर कसं होणार आहे अजून काही माहित नाही, पण फक्त मनात स्वप्न रंगवलंय का असा देवारा होणार आहे. त्याच्यामुळं आता झाल्यावर तुम्हाला पण मी नक्की दाखवील. आणि आता आपलं काम चालू झालेलं आहे, पण कामावाले कसे असतात, एक दिवस येतात एक दिवस नाही येते. त्याच्यामुळं काल त्यांनी काम केलेलं आहे <laughs> चौकटींचं, पण आज डायरेक्ट सुट्टीच घेतलेली आहे. आणि आज मी सकाळी खूप लवकर उठले का कामावाले येतील आणि परत ते आले का त्यांचं हे घसघूस खूप राहतं आणि त्याचं खूप खकानं उडतो घरामध्ये. आणि मला आता नेमकं काय झालं प्रॉब्लेम का मला आता महालक्ष्मी पण येणार आहे, माझ्या पै फक्त एवढा महिना आहे, कारण एवढ्या महिन्यात आपल्याला परवरचे घर आणि हे सगळं सगळं दिवाळीसारखं आवरायचं असतं. त्याच्यामुळं आता मला प्रॉब म्हणजे असं हे झालेलं आहे का आता देव्हारा माझा कधी होईल आणि कधी मी आवरू, त्या टेन्शनमध्ये आता जास्त आहे मी सध्या.
मी आहे ना, मी आहे ना <laughs> दीदी मी का दीदी
ज्या आता प्रियांका तर त्या दरवर्षी मला आवरू लागतात, पण घरातला ती पण तिच्या घरी असते ना आता, त्याच्यामुळं मग मला माझं कसं आहे, घरातलं आवरायचं असलं तर मला झोप येत नाही, मी पहाटेच उठत राहते. पहाटे उठून नऊ दहा पर्यंत माझं निम्म काम आवरून जात राहतं. जे मेन काम आहे ते पटपट आवरू. कोणी आपल्या कोणी जर येऊन बसलं तर काम होत नाही, असं वाटतं आपण काम करतो आणि ते बसलेले ते बरं पण नाही वाटत ना. मग आपण पण त्यांच्या संग दोन शब्द तर बोललं पाहिजे ना, का आपल्या घरात कोणतरी आले त्यांच्या संग तर बोललं पाहिजे ना. त्याच्यामुळं मग ते कोणी यायच्या आधीच मी काय करते, पटपट आपलं आपलं काम आवरून घेते आणि मग निवांत बोलते बसते. असा माझा काही प्रॉब्लेम चाललेला आहे सध्या. आता तर एक महिना कसा माझा कामात निघून जाणार आहे मला पण कळणार नाही. पण मला सगळ्यात जास्त टेन्शन माझा देव्हारा कधी होईल, आणि मग देव्हारा झाल्याशिवाय मला काहीच आवरता येणार नाही, कारण मेन माझा देव्हारा झाल्यावरच मला सगळं आवरावं लागणार आहे. बघू आता कसा देवारा होईल, तुमचा तुम्हाला पण दाखवलंच का नेमका कसा देवारा होणार आहे.
मस्त होणार आहे देवाला.
आणि काम करताना हो चालेल ना.
आपण शॉर्ट टाकू सगळ्यांना छोटे छोटे,
प्रियंका म्हणते आपण देवाऱ्याचा शॉर्ट पण टाकू, म्हटले ठीक आहे ठीक आहे.
कसा तयार करतो काय असं.
चांदीचा दिवा मला खूप दिवसाचा घ्यायचा होता, पण त्याचे योग माझे काल आले. मी कालच खरेदी केलेला आहे तो दिवा, आई संग गेले होते, पण मला जसा पाहिजे तसाच भेटला. आणि त्याने काय झालं माहिती आहे का, आणि काल मी तो लावला ना, त्याचा अनुभव मला इतका मोठा आला आहे का जितकं ते तूप जे गावठी तुपातच लावते मी तो, आणि पंतीमध्ये पण मी तेवढंच तूप टाकायची. आणि कि पंतीमध्ये फक्त किती लईत लई एक ते दोन तास चालायचा, लईत लई एक ते दोन तास चालायचा, कारण पंतीमध्ये ना वात थोडी मोठी होऊन जायची आणि तूप संपून जायचं दोन तासात. पण मी तेवढंच तूप काल ह्या दिव्यामध्ये लावलेलं आहे, फक्त गरम करून आणि पगळून घेतलं आणि त्या दिव्यात लावलेलं, आणि त्याची ज्योत अशी मध्ये आपल्या निंद तो तेलाच्या दिव्यासारखी मध्ये त्याला एक हे आहे, त्याच्यात ज्योत लावलेली. मी काल विशेष मांडलं का हा सकाळी लावलेला दिवा आहे, संध्याकाळी रात्रीचे दहा वाजले तरी पण माझा दिवा चालू होता. मला सगळ्यात समाधान खूप वाटलं का माझा दिवा कंटिन्यू दिवसभर चाललेला आहे. आणि मी आज पण तो दिवा सकाळी लावलेला आहे. आठ म्हणजे जे देवपूजा करायला मला तरी साडेआठ ते आठ वाजले वाजताच, म्हणजे साडेआठ पासून तर संध्याकाळी दहा पर्यंत माझा दिवा कंटिन्यू तुपाचा चालणार आहे. त्याचा मला खूप खूप असा आनंद काल झाला का माझा दिवा एवढा दिवसभर चालला आहे.
आणि मला असं वाटलं होतं का मी पहिल्यांदी म्हणजे आधी घ्यायला पाहिजे होती ही जी निरंजनी घेतली ती. आणि चांदीच्या काही काही निरंजन आहे, म्हणजे मम्मीने पण घेतलेली आहे, पण तिने कशी घेतलेली आहे का ते आपले समईला कसे ते टोका असतात पाच, त्या टाय त्या त्याची निरंजनी घेतलेली आहे चांदीची. माझ्याकडं पण छोटी होती, पण ती लगेच एवढंच तूप म्हणजे चमचाभरच तूप त्याच्यात मावायचं आणि अर्ध्या तासात संपून जायची. मग मी ती लावतच नव्हते, काही म्हटले पंधरा वीस मिनिटासाठी एवढं लावायची, ती लगेच जाते संपून. मग मी प मातीची पण तीच केलेली होती, पण तिच्यात बी दोन अडीच तास चालायचं आणि तूप मी तेवढंच टाकायची. जे मातीच्या पंतीत जे टाकलं का तेच तेवढंच तूप मी आता ह्या पंतीत पण तेवढंच टाकलंय, पण फरक एवढाच लागला आहे का ही दिवसभर चालली आणि ती दोन तासात संपायची. आणि तुम्ही पण ताई तुम्हाला जर निरंजनी घ्यायचीच असेल तर तुम्ही गोलच निरंजनी घ्या. तर त्याला काय म्हटलं जातं, हा नंदीदीप ना, असं काहीतरी मा नंदीप असंच म्हटलं जातं वाटतं ना.
नंदीदीप असंच काहीतरी म्हणतात, नंददीप म्हणते वाटतं. हम्म.
तर त्याच टाईपचा दीप दिवा घ्या, इतका म्हणजे इतकं मस्त चालतो तो आणि काही एक प्रॉब्लेम येत नाही. मला पण सुरुवातीला वाटलं का ते ज्ञान तेलाचा व्यवस्थित राहतो, तेल पातळ असतं त्याच्यामुळं तो चालतो कंटिन्यू, पण तुपाचा चालतो का नाही. पण मी लावला ना काल तर खूप भारी चालला. फक्त एवढंच का घट्ट तूप नाही टाकायचं, थोडंसं कोमट करून तूप टाकायचं आणि दिवसभर पण चालला, इतका छान चालला का तुम्हाला जर खरंच घ्यायचा असेल तर तुम्ही तो समयसारखा टोकांचा घेऊ नका, गोलच घ्या. आणि तो आणि मेन एक म्हणजे दुसरा पण प्रॉब्लेम का तो घसायला खूप सोपा राहतो. फक्त आपण भैया पावडर किंवा चांदीचं लिक्विड असतं ते चांदीच्या वस्तू घसायचं, ते जरी नुसतं असं फिरवलं तरी चकाचक. तसं आपण ते समयसारखं ते टोकांचं जर घेतलं तर त्याने काय होतं, ते टोकं काळे काळे हो, आपण वाट ठेवून ठेवून ते टोकं काळे होतात आणि ते घासायला जातो मी ते पटकन निघत पण नाही. आणि त्या टोकाने काय होतं, कधी वात कमी होती कधी जास्त होती, तो प्रॉब्लेम जास्त होतो. पण मला ह्या समयचं खूप म्हणजे इतकं आवडलं का माझी समय माझ्या मनासारखी झाली आणि भेटली. त्याच्यात आता माझा देवारा पण होणार आहे, म्हणजे श्रावण महिना माझा खूप छान चाललेला आहे आणि एकदम भारी वाटतंय मला का सगळे काम माझ्या मनासारखे हो राहिले.
बऱ्याच ताई तुला आहे ना महालक्ष्मी कशाला असं कमेंट केलं आहे.
हो, त्याच्यावर पण मी तुम्हाला सांगणार आहे, सगळी सुरुवात सांगणार आहे का माझ्या महालक्ष्मी कशा आल्या, त्या आल्यापासून काय झाले, सगळं डि डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तो पण व्हिडिओ बनवणार आहे. पण आता सध्या खूप गर्दी चालू आहे माझ्या मागे कामाची. हा महिना तो पूर्ण कामाचा जाणार आहे माझा आणि मी काय काम करणार आहे ते पण प्रियंकाला बोलवणार आहे आणि सगळं तुमच्या संग शेअर करणार आहे का मी महिनाभर काय काय काम केले आहे. कारण ह्या महिन्यात माझी खरेदी पण होणार आहे, महालक्ष्मीची तयारी आणि सगळं जे सांगता येणार नाही का मला वेळ भेटतो का नाही भेटतो
आणि एक मोठा सरप्राईज पण आहे.
ते पण सांगणार आहे तुम्हाला, फक्त थोडा वेळ द्या.
<laughs> तर मम्मीने बरीच तुम्हाला माहिती दिली. आणि हे बघा, हा दिवा घेतलेला आहे मम्मीने चांदीचा. तर त्याची प्राईस वगैरे सगळं काही तुम्हाला सांगणार आहे. तर मम्मी सांगत नव्हती, पण म्हटले खूप कमेंट येतील, मम्मी सांग असं. तर चांदीचा दिवा तिने कालच घेतला, कालच श्रावण महिन्यामध्ये खरेदी केली. पहिले दिव्याची प्राईस सांग, कारण बऱ्याच काही कमेंट करतील दिव्याची प्राईस काय, प्राईस काय.
प्रियंकाचं चाललंय दिव्याची प्राइस काय आहे सांग. म्हटले देवाच्या वस्तूची प्राइस मी नाही सांगत, तिला आधीच बोलले होते, पण ती म्हणते अगं कमेंट खूप येतील ताईंच्या, का दिवा केवढ्याला घेतला आहे. तर तो दिवा मला चार हजाराला बसला आहे, चार हजाराला घेतलेला आहे तो दिवा. म्हणताना देवाच्या वस्तूची लई प्राय म्हणजे प्राईज नाही सांगू, मी सांगत नाही, पण आता खास तुमच्यासाठी सांगितली आहे का तुम्ही विचारशाल मला म्हणून मी सांगितली आहे का मी तो दिवा चार हजाराला घेतलेला आहे. आणि तो दिवा म्हणजे जरी ताई म्हणजे काही ताईंना नाही जमत रोजचा लावायला, नाही लावला तरी काही प्रॉब्लेम नाही, ज्याची त्याची श्रद्धा शेवट. आणि ज्याला त्याला वेळ म्हणजे जेवढा वेळ पाहिजे का रोज कंटिन्यू लागलाच पाहिजे आपल्याकडून, तर असं काही नाही. त्याच्यातला एक दिवस फक्त शुक्रवार, शुक्रवारच्या दिवशी जरी तुम्ही देवापुढं तो दिवा लावला ना तरी तुम्हाला खूप अनुभव येतील. मला पण सांग दुसऱ्याने सांगितलं म्हणून मी करायला लागले, पण मला अनुभव खूप आला. म्हणून मग माझी एक इच्छा झाली की आता इतक्या दिवस मी पंतीत लावला, पण मी आता चांदीच्या निरंजनीतच लावणार आहे. आणि मी ती पण माझा योग आले का श्रावण महिन्यातच माझा देव्हारा आणि निरंजनी झाली आहे, त्याच्यामुळे तो मला तर खूप आनंद झालेला आहे.
<laughs> चला, अजून काही सई उठली नाहीये. सव्वा किती साडेसहा वाजत आले. येतील आता सईचे पप्पा गेले. सई मस्त झोपली आहे.
आणि मस्त झोपली. फॅन चालू आहे, फॅन बंद कर थोडासा.
काय म्हणता छकुला मॅडम?
सोनी शाळा सुटली का? केव्हाच?
<laughs> पाच वाजता सुटली, <laughs> केव्हाच नाही.
बाप.
तर तेही ड्युटीवरून आले, येताना मस्त आमच्यासाठी सगळ्यांसाठी वडापाव घेऊन आले आणि आम्ही घरीही आलो. तर वडापावचा छान आमचा सगळ्यांचा नाश्ता झाला गरमागरम. तर चला मम्मीच्या घरून आले तर वडापाव आणले ते मिस्टरांनी येताना. तर आमचा सगळ्यांचा नाश्ता झाला, स्वयंपाकाला लागली. आता देवपूजा करते. आज गुरुवार आहे तर स्वामींसाठी मी छान मस्त आसन आणले. तर आता आसनावर आपण स्वामींना बसवू. आणि एक वस्तूही खरेदी करे केलेली आहे, तर तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, छान मस्त आहे ना आपल्या स्वामींना आसन आणलंय मी. तर येल्लो कलरचं, आणि गुरुवारच्या दिवशी येल्लोचं असतं. तर मी गेले ते आज गुरुवारच आहे स्वामींच्या दर्शनाला. तर हे बघा असं आसन आणलंय मी. आता आपण ना स्वामींना आसनावर बसू. तर पहिले पण होतं माझ्याकडे, पण मला याची आवड होती घेण्याची, म्हटलं चला घेऊया.
हे बघा, हे पण छान होतं, मस्त होतं. तर आपण हे पण ठेवू असं वाटतंय मला, हे नाही?
हं, ती पण ठेवून दे, म्हणजे खराब होणार नाही ती. हं, असं हां, असं ठेव.
हे येल्लो याच्यावर,
हं.
स्वामी याच्यावर.
बरोबर बसलं ना? हं.
तिकडून एक कधी. तर बघ, हे बघा, आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, तर हे ना मार्केटमध्ये विकत होते, तर मला आवडलं आणि हे छान वाटलं. आणि हे असं मोगऱ्यासारखं सफेद सफेद अनेक प्रकारचे होते यामध्ये, पण मला हे जास्त आवडलं. आणि हे शंभर रुपयाचे दोन घेतले मी, तर छान वाटलं, परवडलं. आणि आता गणपती बसतोय, तर थोड्या म्हणजे थोड्या दिवस आता गणपतीही बसणार आहे, तर म्हटलं चला काही नवीन वाटलं मार्केटमध्ये तर घेऊन येते डेकोरेशनसाठी. तर थोडी थोडी खरेदी चालू केली आहे. तर आज हे आणले, तर म्हटले आता आपण इथंच नसं ना लावून देऊ. तर आता बघू, लावून लावून झालं तुम्हाला दाखवेलच मी व्हिडिओमध्ये. काय आणलंच आहे आम्ही हे छान मस्त वांग वांग्याची भाजी केलेली आहे आज. आणि आपला भातही झालेला आहे. चला, उद्या आहे नागपंचमी, तर तुम्हाला मी थोडीफार नागपंचमीबद्दल माहिती सांगते. तर आमच्याकडे कशा पद्धतीने नागपंचमी साजरी केली जाते, तर जसं काही नाही, तर हे बघा, हे ना मार्केटमध्ये सगळीकडे ना तर विकताय, तर पाच रुपयाला, दोन रुपयाला, एक रुपयाला लहान लहान मुलं सगळे काही विकत असतात. तर आम्ही घेऊन आलेलो हे, काय म्हणता बाई याला?
नागनरसोबा.
नागनरसोबा. तर याला नागनरसोबा म्हणतात. आणि हे ना नागपंचमीच्या दिवशी लावल्यानंतर हे ना पोळ्यापर्यंत याची पूजन केलं जातं. आणि याला वेगवेगळ्या प्रकारचे माळे घातले जाते, म्हणजे कापसाची माळ असते आणि हरळी आणि काय आई आघाडा, हररी आणि आघाडा, तर याचीही माळ घातली जाते.
आगाडा.
तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतच राहील मी. तर असं याचं ना नागनरसोबाचं ना नागपंचमी दिवशी भिंतीला लावतात आणि याचं पूजन करतात. तर आणि पोळ्याच्या दिवशी ना आपल्या घरातले पुरुष उठवण्याच्या आत हे काढलं जातं, म्हणजे पुरुषांच्या नजर म्हणजे पुरुषांच्या आहे ना नजरेस नाही आलं पाहिजे पोळ्याच्या दिवशी. आणि पोळ्याच्या दिवशी आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करतो. तर असं काही नागपंचमी दिवशीपासून याचं पूजन केलं जातं पोळ्यापर्यंत. आणि नागपंचमी दिवशी आम्ही काय करतो तर याचं पूजन करतो. आणि बारा वाजेपर्यंत आहे ना केस विंचरत नाही किंवा असं चिरण्याच्या वस्तू असतात म्हणजे स्वयंपाक वगैरे तवा ठेवला जात नाही गॅसवरती, चिरणं म्हणजे कापणं चिरणं हे केलं जात नाही. आणि बारापर्यंत असंही स्त्रिया उपवासच पकडतात नागपंचमीचा, कारण तो नागपंचमी उपवास स्त्रियाच पकडतात ना आई, भावाची बहीण.
भावाची बहीण.
हां, मग भावासाठी बहीण उपवास पकडते नागपंचमीच्या दिवशी. तर आता मी तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. आणि आपल्याला जवळच म्हणजे नागाची पूजा केली जाते आणि मंदिरात जा गेलो जातो, आमच्या इकडे रथही निघतो. तर इथेच ना मंदिर आहे शंकराचं, तर तिथे ना रथ निघाला जातो, त्याची पूजा केली जाते.
खाली गठरी.
तर चला तुम्हाला मी थोडीफार अशी मला जेवढी माहिती आहे तेवढं सांगितलं. तर मलाही जास्त अनुभव म्हणजे माहिती नसते, मी थोडंसं आई आजी मम्मी आई त्यांच्याकडून ऐकते आणि तुमच्यासोबत शेअर करते, कारण मी पण लहानच आहे. तर बऱ्याच ताईंनी भरपूर अशा कमेंट करतात, म्हणजे माझं काही चुकल्याबद्दल मला चांगलं वाटतं की मी चुकते आणि तुम्ही मला सांगता ते. तर जेवढी मला माहिती आहे ना, तर आमच्याकडे कशा पद्धतीने ना नागपंचमी साजरी केली जाते, झोका बांधला जातो, झोका खेळला जातो. पण आता साधारणतः पहिले दिवस आम्ही जेव्हा लहान होतो खूपच, तर पाचवी ते सहावी सातवी आठवीपर्यंत आमच्या इथे ना झोका बांधला जायचा आणि खूप खेळायचो आम्ही. पण आता काही दिसतच नाही. मग शा मुलंही शाळेत जातात, अभ्यासात मग्न होतात. आता शाळा फोन फोनमुळे सगळं काही सण वगैरे सगळं काही विसरूनच चालले. आणि आता फक्त काही पूजा वगैरे करतात. एखाद्या ठिकाणी झोका बांधला जातो, मग झोका खेळला जातो, नाही तर ब काही ठिकाणी ना खूप छान पद्धतीने नागपंचमीचा सण साजरा केला जातो. तर आमच्या पद्धती आमच्याकडे ना फक्त नागनरसोबाला भिंतीला लावतात, त्याची पूजन केले जाते, रथ वगैरे आले का मग बाहेर दर्शनाला जातात आणि झोका एखाद्या बांधला तर तिथे खेळतो आणि नंतर आपला रात्री नैवेद्य वगैरे दाखवला जातो. तर अशी काही आमची पूजा असते. तर चला आता स्वयंपाक झाले, आता जेवण वगैरे करते आणि इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.